मधमाशी एक सर्वपरिचित कीटक, जिच्यापासून आपल्याला मध मिळतो. पर्यावरणावर सकारात्मक परिणाम होतो, जैवविविधता वाढते. हे जरी खरं असलं तरी ती डंख करते या भीतीमुळे अनेकांकडून मारली जाते. पण या भीतीच्या पलीकडे जाऊन तिच्याविषयी जाणून घेतलं तर निसर्गात तिचं अस्तित्व महत्त्वपूर्ण आहे हे लक्षात येईल. तर या मधमाशीचं अस्तित्व सांभाळणं म्हणजे काय, तर मधुमक्षिका पालन करून तिचं संगोपन करणं. विविध प्रकारच्या वनस्पतींचं परागीकरण मधमाशांवर अवलंबून आहे. पिकांच्या उत्पादन वाढीत ती महत्त्वाची भूमिका बजावते. या मधमाशी पालनासाठी कोणत्या माशा उपयुक्त आहेत याविषयी सांगत आहेत डॉक्टर उत्तम कदम. डॉक्टर कदम हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील कीटकशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहेत.
मधुमक्षिका पालन हे पिकांच्या उत्पादनामध्ये किती महत्त्वाचं आहे हे आज आपण या ठिकाणी प्रात्यक्षिक जाणून घेणार आहोत. आज आपण जर विचार केला, पॉलिनेशन जे म्हणतो आपण परागीभवन, पिकामध्ये जे परागीभवन होतं त्याच्यामध्ये जे काही वेगवेगळे घटक आहेत, वेगवेगळ्या किडी आहेत आणि त्यामुळे जे काही परागीभवनाचे माध्यमं आहेत त्याच्यामध्ये मग जो महत्त्वाचा जो घटक आहे हा मधुमक्षी म्हणजे हा जो हनी बीज आहेत यांचा एक महत्त्वाचा रोल, महत्त्वाचा या ठिकाणी इम्पॉर्टन्स आहे. आणि आपण जर याचा विचार केला मधुमक्षिकाचा आणि त्याचा जर ओव्हरऑल हे केलं आपण विचार केला तर निश्चितच शेतकऱ्यांना एक मोठा उत्पादनामध्ये मोठ्या स्वरूपात आपल्याला वाढ झालेली या ठिकाणी दिसून येते. आता आपण या ठिकाणी मधमाशीचे जर प्रकार पाहिले तर चार प्रकारच्या ज्या मधमाशा आपल्याला आढळून येतात त्याच्यामध्ये ॲपिस डॉर्सेटा आहे, ॲपिस सेरेना आहे, ॲपिस फ्लोरिया आहे, स्टिंगलेस बीज आहे आणि ॲपिस मेलिफेरा आहे. याच्यामध्ये आपण सर्वच माशांचं वाढ जी आहे आपण किंवा त्याचं जे काही आपण प्रजोत्पादन आहे तर सर्वच प्रकारच्या ज्या मधमाशा आहे तर सर्वच प्रकारच्या मधमाशाचं आपण जे प्रजोत्पादन आहे ते घेऊ शकत नाही. परंतु काही ज्या मधमाशांच्या स्पीशीज आहेत मग त्याच्यामध्ये मेलिफेरा आहे, ॲपिस सिरेना आहे, की यांचं आपण वसाहतीचं हे करून त्या वाढू शकतो आणि पिकामध्ये मोठ्या स्वरूपात आपण त्याचा वापर करू शकतो.
यामध्ये आपण जर पाहिलं मधमाशामुळं शेतकऱ्यांना काय फायदे होतात. आपण जर हॉर्टिकल्चर पिकामध्ये जर पाहिलं उद्यानविद्या याच्यामध्ये मग तुमचं डाळिंब असेल, पेरू आहे तुमचं, नंतर तुमचे जे काही विविध आंबा आहे, याच्यामध्ये जर ह्या मधमाशांचा रोल आपण जर पाहिला तर निश्चितच 150 ते 200% उत्पादनामध्ये त्या ठिकाणी ह्या मधमाशांचा जर वापर आपण त्या ठिकाणी केला तर आपल्याला उत्पादनामध्ये वाढ झालेली दिसून येते. त्याचप्रमाणे इतर पिकांचा जर आपण विचार केला त्याच्यामध्ये तुमचं मोहरी असेल, त्याचप्रमाणे सूर्यफूल आहे, याच्यामध्ये जर आपण जर पाहिलं तर यामध्ये देखील 160 ते 180% उत्पादनामध्ये निश्चितच वाढ झालेली आहे.
पीक उत्पादन वाढीसाठी सर्व निविष्ठा वापरूनही पीक फुलोरा अवस्थेत असताना शेतात मधमाशा नसतील तर अपेक्षित उत्पादन मिळत नाही. मधमाशी ही उत्तमरित्या परागीभवनाचं कार्य करते, म्हणून विशेषतः फळबागायतदारांनी आपल्या बागेत मधमाशांच्या पेट्या ठेवल्या तर फळांचा दर्जा आणि उत्पादनात वाढ होते. शिवाय मध, मेण आणि इतर उपउत्पादनही मिळतात. म्हणजे शेतकऱ्यांसाठी हा एक पूरक व्यवसायही होऊ शकतो.
पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर निश्चितच मोठ्या स्वरूपात फळबागा आपल्या ह्या भागामध्ये आहे आणि आपण शेतकऱ्यांनी बांधवांनी या मधमाशांचा वापर त्या बागामध्ये फ्लॉवरिंग ज्यावेळेस फुलोरा असतो त्यावेळेस जर केला तर आपण आता पाहिलं की जवळजवळ 150 ते 200% उत्पादनामध्ये वाढ होती आणि जे येणारं उत्पन्न आहे ते निश्चितच क्वालिटी असं उत्पन्न आपल्याला त्या ठिकाणी आढळून येतं. त्याचप्रमाणे मोहरी असेल, तुमचं सनफ्लावर असेल, इतर जे पिकं आहे निश्चितच उत्पन्नामध्ये आपल्याला त्या ठिकाणी वाढ झालेली दिसून येते. आता हा एक मोठा पूरक व्यवसाय शेतीला आपण या ठिकाणी म्हणूया. निश्चितच शेतकऱ्यांनी याचा वापर जर केला तर उत्पन्नात वाढ होणारच आहे, परंतु मधमाशांचं जे काही बाय प्रोड्यूस आहे तर आपण मधमाशांपासून जे काही रॉयल जेली मिळतं त्याची जर बाजारामध्ये किंमत पाहिली तर प्रति किलो 45,000 रुपये किलो अशी त्याची किंमत आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या ठिकाणी मध देखील चांगला एक क्वालिटी या वसाहतीपासून किंवा ह्या मधमाशी पालनापासून मिळू शकतो. मेण आहे, बाकी व्हेनम आहे, असे जे वेगवेगळे प्रोड्यूस आहेत आपल्याला मधमाशांच्या पालनामुळं मिळू शकतात. तर निश्चितच शेतकरी बांधवांनी ज्या वसाहतींचं आपण पालन करू शकतो त्याच्यामध्ये मग तुमची डॉर्स हे आहेत मेलिफेरा आणि ॲपिस सेरेना यांचा वापर आणि यांचं पालन करून मधमाशांचं तर जे शेतीमधलं जे उत्पन्न आहे मग ते फळपिके असू इतर पिके असू निश्चितच आपण ते वाढवू शकतो आणि एक चांगला पूरक असा व्यवसाय शेतकऱ्यांना, युवा रोजगारांना हा या मधमाशा पालनापासून मिळू शकतो.
मधमाशी पालन हा शेतीवर आधारित एक उपक्रम आहे. याचं महत्त्व शेतकऱ्यांना ज्ञात होणं आवश्यक आहे. कृषी क्षेत्रातील ते एक महत्त्वाचं आणि अनिवार्य अंग झालं पाहिजे. मधमाशांच्या वसाहती विशिष्ट प्रकारच्या पेट्यांमधून ठेवून त्यांचं पालन, पोषण आणि व्यवस्थापन कसं करावं हे शेतकऱ्यांना समजावं या हेतूने मधुबन उद्यान उभारलं आहे, असं डॉक्टर संदीप लांडगे म्हणतात. डॉक्टर लांडगे हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील कीटकशास्त्र विभागात सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी डॉक्टर संदीप आनंदा लांडगे, सहाय्यक प्राध्यापक, कीटकशास्त्र विभागाअंतर्गत मधुमक्षिका पालन हा एक आमचा एक ॲक्टिव्हिटी आहे. या ॲक्टिव्हिटी अंतर्गत विद्यापीठामध्ये आम्ही कृषी बन मधुबन हा एक उद्यान तयार केलेला आहे आणि या उद्यानामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या माशा असतात, माशांच्या प्रकारामध्ये जर बघितलं तर पाळीव मधमाशा आणि अपाळीव मधमाशा असे दोन प्रकार पडतात. तर अपाळीव मधमाशामध्ये आगेमोळ आहे, साधे मोळ आहे ज्याला आपण फुलोरी मधमाशी म्हणतो, आणि एक डंकविरहित एकदम छोटी मधमाशी असते. अशा तीन मधमाशा ज्या आहेत त्या अपाळीव मधमाशा आहेत. आणि पाळीव मधमाशांमध्ये आपिस सेरेना इंडिका म्हणजे भारतीय मधमाशी हा एक आहे आणि दुसरी जी आहे ती युरोपियन मधमाशी. अशा टोटल 5 प्रकार मधमाशींमध्ये आहे. आणि या मधमाशा पाळायचं जे काही तंत्र आहे, हे तंत्र शेतकऱ्यांनी सध्या अवगत करणं गरजेचं आहे. कारण सगळ्या लोकांमध्ये एक भीती आहे मधमाशीबद्दल की मधमाशी चावल्यानं काही अडचणी येतात किंवा त्रास होतो, तर तसं नाही आहे. तर मधमाशी, कोणतीही मधमाशी जी आहे ती कधीही त्रास दिल्याशिवाय किंवा काही तिला खोड काढल्याशिवाय ती चावत नाही. म्हणून ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या मधमाशा आहे आपण विकसित केलेल्या आहेत, त्या विकसित मधमाशांच्या याच्यामध्ये जर बघितलं तर युरोपियन मधमाशी आणि भारतीय मधमाशी ह्या पाळीव मधमाशा आहेत. आणि या माशांच्या बाबतीत जर विचार केला तर या माशा आपण पाळू शकतो, कारण ह्या मवाळ आहेत. आणि दुसरं जर बघितलं आपण अपाळीव मधमाशा किंवा आपण त्यांना पाळता येत नाही, त्यामध्ये आगेमोळ आहे आणि साधे मोळ आहे. या मधमाशांचं वैशिष्ट्य म्हणजे या मधमाशा रागीट आहेत आणि त्यांना आपण आपल्या कब्जामध्ये ठेवू शकत नाही किंवा आपण जसं म्हणाल तसं ते करत नाही किंवा आपण एखादं घर तयार करून दिलं तर ते राहायला तयार होत नाही, कारण त्या स्वतंत्र असतात आणि रागीट असल्यामुळे ते चावसुद्धा जास्त घेतात.
आज विविध कारणांनी मधमाशा आणि त्यांच्या वसाहती नष्ट होत आहेत. कीडनाशकांच्या अनियंत्रित वापराने देखील मधमाशांसह अनेक परागसिंचक कीटकांच्या जाती नामशेष होत असल्याचं अभ्यासातून सिद्ध झालं आहे. यासाठी शास्त्रीय पद्धतीने कोणत्या जातींच्या मधमाशा पाळता येण्यासारख्या आहेत त्याचं तंत्र शेतकऱ्यांनी शिकायला हवं असं ते म्हणतात. आग्या जातीची मधमाशी इतर माशांपेक्षा रागीट आहे.
त्यामुळे ती पाळता येत नाही. परंतु हिचाही परागीभवनात मोठा वाटा आहे. म्हणून हिच्या संवर्धनासाठी मध काढताना पोळ्याला इजा होणार नाही असा काढावा. आग्या मधमाशीचा मध वाईल्ड हनी म्हणून ओळखला जातो. हिचा जीवनक्रम आणि वैशिष्ट्ये सांगताना डॉक्टर लांडगे म्हणतात,
आगेमोळाची ही जी काही माशी आहे ही आकाराने सर्वात मोठी असते. सर्व मधमाशांमध्ये आगेमोळाची जी माशी आहे ती आकाराने मोठी असते. आणि या मधमाशीमध्ये जे नर आहेत तर नरांची जर संख्या बघितली तर 7 ते 20पर्यंत, समजा 20-25पर्यंत नर असतात. बाकीच्या फक्त एक मादी असते, एक मादीला राणी माशी म्हणतो आपण, ती फक्त एक असते आणि तिचं आयुष्य साधारणतः 3 वर्षापर्यंत ती मधमाशी, राणी मधमाशी जिवंत राहते. आणि बाकीच्या ज्या नर मधमाशा आणि कामकरी मधमाशा आहेत या साधारणतः 2 ते 3 ते 4 महिन्यापर्यंत यांचं आयुष्य असतं. जर याच्यामध्ये अजून जर बघितलं तर कामकरी मधमाशा ज्या 20,000च्या किंवा हजाराच्या पटीत साधारणतः 20,000पर्यंत मधमाशा असतात. आणि नर जे असतात या नराला नांगी नसते, ते चावू शकत नाही, त्याच्यानंतर स्वतः अन्नही खाऊ शकत नाही. आणि ते थोडक्यात जे नर आहेत त्यांना जे पालनपोषणाची त्यांची जी जबाबदारी आहे ती सगळी कामकरी मधमाशी घेत असते. आणि कामकरी मधमाशीलाच त्या पाळीव जे कामकरी मधमाशी आहे त्या मधमाशीलाच नरमाशीला खाऊ घालावं लागतं किंवा राणी माशीलाही कामकरी मधमाशीच खाऊ घालते. थोडक्यात या नर मधमाशी आणि राणी मधमाशी या आईत खाऊ आहेत, यांना स्वतःचं अन्नही गोळा करू शकत नाही, खाऊ सुद्धा शकत नाही. आणि राणी मधमाशीला सुद्धा काटा नसतो, ती सुद्धा चावत नाही. आणि या कामकरी मधमाशीच्याच बाबतीत जर बघितलं, ही कामकरी मधमाशीला घरातील सगळे कामे करावं लागतात. म्हणजे साधारणतः या माशीच्या बाबतीत बघितलं तर 5 ते 6 दिवसात तिचं अंड उबतं आणि अंड उबल्यानंतर साधारणतः त्याची जी लार्वल स्टेज आहे किंवा आळी अवस्था आहे ती साधारणतः 14 ते 15 दिवसापर्यंत आळी अवस्था असते आणि कोश अवस्था नंतर 8 ते 10 दिवसाची असते. अशा प्रकारे त्या माशीचं जीवनचक्रही असतं. शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढीसाठी ज्या ह्या मधमाशा आहेत या प्रचंड उपयोगी आहेत आणि या उपयोगी असल्याकारणानं आपण तिचं संवर्धन करणं गरजेचं आहे, कारण या मधमाशीमुळं आपलं उत्पादन वाढतं आहे. किंवा थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर थोर शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी असं म्हटलं होतं की साधारणतः 3 वर्षापर्यंत जर मधमाशा पृथ्वीवरून गायब झाल्या तर मानवी जात किंवा जे बाकीचे सगळे जीव सृष्टी आहे ती संपुष्टात येईल. याचं कारण आहे, जर मधमाशाच नसतील तर झाडाचं परागीभवन होणार नाही, परागीभवन जर झालं नाही तर ते फळधारणा होणार नाही आणि साहजिकच मानवजातीला जे अन्नपुरवठा आहे, अन्नाचा तुटवडा निर्माण होऊ शकतो, म्हणून त्यांनी त्या काळात तसं म्हटलं होतं. आणि आपण जी आता ज्या ह्या मधमाशा बघितलेल्या आहेत, या आगेमोळाच्या मधमाशीच्या बाबतीत जर अजून बघितलं त्याच्यापासून वर्षाला साधारणतः 35 ते 40 किलोपर्यंत आपल्याला वर्षाला मध मिळू शकतो. पण मध जर आपल्याला एखाद्या व्यक्तीला काढायचं ठरवलं तर काढू तर नाहीच, काढायचं ठरवलं तर मधमाशाचं खालचं जे पोळ आहे ते डिस्टर्ब होणार नाही याची काळजी घेणं, फक्त मधच काढला पाहिजे. वरचा जो भाग आहे मधाचा तेवढा काढणे, बाकीचं जे पोळ आहे ते तसंच ठेवणं गरजेचं आहे. आणि काढायला सुद्धा प्रोटेक्टिव्ह ड्रेस जर असेल त्याला एक बिवेल म्हणतो, मधाची एक आपल्या टोपी मिळते जाळीदार, खाली ग्लोव्ज मिळतात आणि पूर्ण ड्रेस जर झाकून घेतलं तर मधमाशी आपल्याला चावत नाही. मधमाशीचं अजून एक वैशिष्ट्य, जी मधमाशी तुम्हाला चावणार आहे ती मधमाशी लगेच मरणार आहे, कारण तिचं ती नांगी त्या आपल्या त्वचेमध्ये रुतणार आहे आणि त्या नांगी रुतल्या कारणानं ती मधमाशी मरणार आहे. म्हणून ती मधमाशी मरू नये किंवा तिचं बलिदान जाऊ नये म्हणून ती आपल्याला चावू नये याची आपण काळजी घेणं गरजेचं आहे. आणि जर व्यवस्थितपणे काळजी घेतली तर मग ह्या आगेमोळाच्या माशांमुळे सुद्धा आपल्या प्रत्येक पिकांमध्ये साधारणतः 60% 200% उत्पादन वाढ आपल्याला झालेली दिसून येते.
खुल्या जागेत पोळी करून राहणारी अशी फुलोरी मधमाशीची ओळख आहे. ही स्थानिक असून अन्य मधमाशांच्या तुलनेत फुलांवर सर्वात जास्त प्रमाणात दिसते. त्यामुळे जास्त प्रमाणात परागीभवन घडून पीक उत्पादनात भरीव वाढ होते. डंखविरहित मधमाशी ही नैसर्गिक वनस्पती आणि कृषी पिकांमध्ये उत्कृष्टपणे परागीकरण करते. कोकण विभागात ही वर्षभर आढळते. डंख मारत नसल्यामुळे वसाहत हाताळण्यासाठी आणि मध काढण्यात कुठलीच अडचण येत नाही. परंतु सुरक्षित कपडे घालणं आवश्यक आहे. पीक उत्पादन वाढीसाठी मधुमक्षिका पालन करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षणाबरोबर शासनाचं अनुदान मिळू शकतं.
शेतकरी बंधूंनो, आपण साध्या मोळाच्या बाबतीत जर विचार केला, साधं मोळ म्हणजे फुलोरी मधमाशी आपण म्हणतो. ही फुलोरी मधमाशी म्हणजे आपल्याला उघड्यावर जे काही मोळ दिसेल छोटं तर ती साधे मोळ असतं. तर साधे मोळाच्या बाबतीत आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे की हे उघड्यावर राहत असल्याकारणानं आणि सर्व पिकांमध्ये चांगल्या प्रकारे याचं काम करत असल्यानं, कारण साधी मधमाशी सगळीकडेच तुम्हाला ती डॉमिनंट आहे आणि सगळीकडेच ती सापडते. त्या मधमाशीमध्ये जर आपण बघितलं तर ती मधमाशी जे उघड्यावर मोहळ आहेत ते जे लोक काढायला येतात त्यांना काढू न देणं आपले एक महत्त्वाचं काम आहे. आणि ह्या मधमाशीपासून वर्षाला आपल्याला जे मध मिळणार आहे ते साधारणतः 1 ते 2 किलो प्रति पोळ्यापासून आपल्याला ते मध मिळतं. आणि ही जी मधमाशीचं रेंज आहे म्हणजे त्या पोळ्यापासून साधारणतः अर्धा किलोमीटरपर्यंत किंवा 1 किलोमीटरपर्यंत ही मधमाशी जाते. त्यानंतर दुसरी जी एक मधमाशी आहे ती डंकविरहित मधमाशी म्हणतो आपण तिला, किंवा डॅमरबी या नावानं सुद्धा तिचं ओळख आहे. तर त्या मधमाशीला काटाच नसतो, ती मधमाशी चावत नाही. फक्त तिची एक अशी सवय आहे की ती नाकामध्ये किंवा आपल्या केसांमध्ये ती जाऊ शकते. म्हणून आपण नाकामध्ये काहीतरी समजा बोळा घातला किंवा कानामध्ये काही बोळा घातला तर त्या मधमाशीला आपण आरामशीर तिचा हाताळू शकतो. आणि ही मधमाशीचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ही मधमाशी पळून जात नाही आणि ही आपल्याला पाळतासुद्धा येते. आणि एक छोटी जर आपण एक पेटी तयार केली तर त्या पेटीमध्ये हे मध जे आहे मधमाशी वर्षानुवर्षे एकाच ठिकाणी राहते आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्याला गरज आहे त्या त्या ठिकाणी आपल्याला ती नेतासुद्धा येते. म्हणून ही जी मधमाशी आहे डंकविरहित मधमाशी ही पाळण्यासाठी अतिशय सोपी आहे. आणि जर शेतकऱ्यांना कोणाला काही ज्या ॲड्रेस पाहिजे असेल किंवा या पाळीव डंकविरहित मधमाशा पाहिजे असेल तर काही शेतकरी आपल्याकडे ते मधमाशीचं पालन करतात आणि पेटासुद्धा विकतात, ते सुद्धा शेतकऱ्यांना देण्याची व्यवस्था करता येईल. आणि मधमाशी पालनाचं जर बघितलं तर शेतकऱ्यांनी व्यवस्थित ट्रेनिंग घेऊन जर केलं तर शासन साधारणतः 50% याच्यामध्ये अनुदान सुद्धा देत आहे. म्हणून ह्या ज्या पाळीव मधमाशा किंवा अपाळीव मधमाशा आहेत या जर शेतकऱ्यांनी शांतपणे जर त्याचं हाताळल्या आणि त्याच्यामध्ये जर सवय झाली तर त्याची सगळी भीती पळून जाईल आणि आपलं जर सर्व शेतकऱ्यांचं जे उत्पन्न आहे ते साधारणतः 60% तर 200% सगळ्यांचं उत्पादन वाढणार आहे आणि आपसुकच सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे.
मधमाशी पालनाचा मुख्य उद्देश फळवर्गीय, भाजीपालावर्गीय आणि तेलवर्गीय पिकांचं परागसिंचन करून उत्पादन वाढवणं. यासाठी मधमाशांची संख्या कशी वाढवता येईल याकडे शेतकऱ्यांनी लक्ष देणं आवश्यक आहे. हे कधी शक्य आहे तर मधपेट्यांमध्ये मधमाशी पालन करून. डॉक्टर रणजीत कडू म्हणतात की सातेरी आणि मेलिफेरा जातींच्या मधमाशा कृत्रिम लाकडी पेट्यांमध्ये सहजपणे पाळता येतात.
आमच्या कीटकशास्त्र विभागाच्या अंतर्गत जो मधमाशी पालनाचा जो उपक्रम आम्ही गेल्या 4 वर्षापासून राबवत आहोत विद्यापीठामध्ये, तर त्या उपक्रमाच्या माध्यमातून गेल्या 4 वर्षामध्ये आम्ही हजारो शेतकऱ्यांना शास्त्रोक्त मधमाशी पालनाच्या संदर्भात आम्ही त्यांना ट्रेन केलेलं आहे, त्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे. शास्त्रोक्त पद्धतीने आम्ही शेतकऱ्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे. प्रशिक्षण देत असताना अनेक शेतकरी आम्हाला या ठिकाणी मधमाशीबद्दल माहिती घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. तर त्या ठिकाणी आम्ही शास्त्रोक्त पद्धतीने मधमाशी पालन कसं करायचं आणि मधमाशी पालनाबद्दल जी जागरूकता जी आहे, आज जी गरज आहे मधमाशी पालनाबद्दल जागरूकता करण्याची, ती आम्ही शेतकऱ्यांमध्ये गेल्या 3 ते 4 वर्षामध्ये करत आहोत. तर यामध्ये आपल्याला माहीत आहेत की मधमाशांचे ज्या स्पेसीज आहेत, 5 स्पेसीज ज्या आहेत, ज्या म्हणजे ज्यामध्ये पाळीव ज्या मधमाशा ज्या आहेत त्या म्हणजे सातेरी मधमाशी आणि मेलिफेरा मधमाशी ह्या ज्या प्रजाती आहेत ह्या आपण उत्तम प्रकारे आपण लाकडी पेटीमध्ये पाळू शकतो. आणि ज्या बाकीच्या ज्या दोन मधमाशा आहेत, ज्या आग्या मधमाशी असेल किंवा जी फुलोरी असेल, ज्याला आपण जंगली मधमाशी म्हणतो, ह्या आपण लाकडी पेटीमध्ये पाळू शकत नाही. परंतु सातेरी मधमाशी आणि मेलिफेरा किंवा ट्रायगोना ह्या मधमाशा आपण चांगल्या प्रकारे पेटीमध्ये पाळू शकतो आणि याचाच आपण खऱ्या अर्थाने शेतीमध्ये त्यांचा उपयोग करून घेऊ शकतो. तर ही जी सातेरी जी मधमाशी जी आहे ती आपण ISI type जी लाकडी पेटी आहे 8 फ्रेमी, ह्या पेटीमध्ये आपण तिला पाळू शकतो. आणि जी मेलिफेरा म्हणजे जी इटालियन बी जी आहे तिला आपण लँगस्ट्रॉथ हाईव्ह म्हणून जो आहे या पेटीमध्ये आपण या मेलिफेरा माशीला आपण पाळू शकतो.
शेतकरी वर्ग अधिक उत्पादनासाठी रासायनिक कीटकनाशकांचा वापर करतात. याचे दुष्परिणाम मानवजातीसाठी अन्नधान्य उत्पादनात महत्त्वाचे असणारे कीटकही नामशेष होत आहेत. म्हणून शेतकऱ्यांनी एकात्मिक पद्धतीनं किडींचं व्यवस्थापन करायला हवं आणि मधपेट्यातून मधमाशी पालन करावं असं डॉक्टर रणजीत कडू म्हणतात. डॉक्टर कडू हे अखिल भारतीय समन्वित फळपीक संशोधन प्रकल्प, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत.
3-4 वर्षापासनं जे आम्हाला एक लक्षात येतं आहे की जे शेतकरी जे आहेत की ते शेती करत असताना बेसुमार रासायनिक कीटकनाशकांचा म्हणा किंवा रासायनिक बुरशीनाशकांचा असेल किंवा तणनाशकांचा असेल याचा बेसुमार वापर करताना दिसत आहेत. आणि यामुळं काय झालं मित्रांनो की हे जे आपले मित्र कीटक जे आहे म्हणजे जे पॉलिनेटर्स, जे मधमाशीसारखे जे परागीभवन महत्त्वाचं कार्य करणारं जे कीटक आहेत, जसे मधमाशी असेल, तर ह्या कीटकांवर अतिशय गंभीर किंवा ह्या कीटकांचा ऱ्हास होताना दिसत आहे. आणि हे हल्ली जे बाजारात जे कीटकनाशक मिळत आहेत, जे खास करून जे निओनिकिटोनाइट गटातले जे कीटकनाशकं आहेत, तर ह्या कीटकनाशकामुळे अतिशय गंभीर आणि विपरीत परिणाम ह्या मधमाशीवर दिसून आलेले आहेत. आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी शेती करताना एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण एकात्मिक कीड किंवा रोग पद्धतीने एकात्मिक कीड रोग पद्धतीने आपण किडींचं किंवा रोगाचा बंदोबस्त केला पाहिजे आणि त्यामध्ये गरज असेल तरच, अतिशय शेवटच्या याला गरज असेल तरच आपण रासायनिककडे वळलं पाहिजे, अन्यथा आपण जैविक कीटकनाशकांचा वापर किंवा वनस्पतीजन्य कीटकनाशकांचा वापर त्या ठिकाणी केला पाहिजे. कारण आपलं पीक ज्या वेळेस फुलोरा अवस्थेमध्ये असतं तर अशा अवस्थेमध्ये मधमाशांचं कार्य त्या ठिकाणी चालू असतं. मग हे मधमाशा अनेक प्रकारच्या असतील, त्या ठिकाणी आग्या मधमाशी असेल किंवा फुलोरी मधमाशी असेल किंवा सातेरी मधमाशी असेल किंवा तुमची इटॅलियन मधमाशी असेल तर किंवा डंकविरहित म्हणजे स्टिंगलेट मधमाशी असेल, तर ह्या मधमाशा या ठिकाणी पिकांवर फुलोरा अवस्थेमध्ये कार्य करत असतात. तर परागीभवन करण्याचं अतिशय महत्त्वाचं कार्य ते त्या ठिकाणी करत असतात. म्हणजे इतकं महत्त्वाचं कार्य त्यांचं असतं की आपण जे रोज 3 घास खातो तर त्यातला एक घास जो आहे तो आपल्याला मधमाशीमुळे मिळत असतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. इतकं महत्त्वाचं कार्य त्या ठिकाणी मधमाशा करत असतात. तर पूर्वी आपल्याला माहीत असेल की अल्बर्ट आईन्स्टाईन या शास्त्रज्ञांनी फार मोठं विधान मधमाशांबद्दल केलं होतं की जर पृथ्वीतलावरील जर मधमाशा काही कारणास्तव नाहीशा झाल्या तर मानवाकडे फक्त पुढील जगण्यासाठी फक्त पुढील 4 वर्षे शिल्लक राहतील. तर मित्रांनो, इतकं मोठं कार्य ह्या मधमाशीचं आहे, इतकं मोठं योगदान ह्या मधमाशीचं ह्या पृथ्वीतलावर किंबहुना या शेती पिकामध्ये आहे. तर मधमाशीचं जे परागीभवन जे करण्याचं जे कार्य असतं ते फुलोऱ्या अवस्थेमध्ये चालू होतं आणि म्हणून आपल्याला परागीभवन झाल्यामुळं गुणवत्ता जे आपल्याला पिकामध्ये जो दाना म्हणा किंवा फळ सेटिंग जे असतं ते उत्तम प्रमाणे होतं, मोठ्या प्रमाणावर उत्पादन त्या ठिकाणी मिळत असतं आणि अतिशय गुणवत्ता असलेलं व दर्जेदार असं उत्पादन आपल्याला मधमाशीमुळं प्राप्त होत असतं. आणि म्हणून मी तर म्हणेल शेतकऱ्यांनी आपण जे पाळीव मधमाशा आहेत, ज्या सातेरी असेल किंवा मेलिफेरा असेल, ह्या ज्या मधमाशा प्रति हेक्टरी 2 मधमाशांच्या जर पेट्या आपल्या शेतात ठेवल्या तर त्याचा निश्चितच आपल्या पिकामध्ये किंवा फळपिकं असतील किंवा भाजीपाला पिकं असतील किंवा अन्य तृणधान्य पिकं असतील, या पिकांमध्ये आपल्याला अतिशय मोठा फायदा उत्पादन वाढीमध्ये होणार आहे. साधारणतः 25 ते 40% उत्पादन आपलं त्या ठिकाणी वाढू शकतं. नुसतं उत्पादन वाढीवर वाढणार नाही तर त्या ठिकाणी आपलं जो उत्पादनाचा जो दर्जा आहे, फळाचा जो दर्जा आहे तो आपल्याला अतिशय चांगला मिळणार आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी आपण शेती करत असताना जे रासायनिक कीटकनाशकं किंवा बुरशीनाशकं जे आहे, रासायनिक पद्धतीचा कमीत कमी वापर करून जैविक पद्धतीचा वापर जर वाढवला तर निश्चितप्रमाणे जे आपल्याला नैसर्गिकरित्या जे मधमाशा आपल्या शेतीमध्ये वावरत असतात त्यांचं संगोपन होईल आणि त्यांचं संगोपन व संवर्धन चांगल्या प्रकारे होईल असं मला वाटतं. आणि म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये किमान 2 मधमाशांच्या पेट्या ठेवल्या पाहिजे, जेणेकरून त्यांच्या उत्पादन वाढीमध्ये देखील त्या ठिकाणी भर पडणार आहे. तर नुसतं उत्पादन वाढीचंच नाही तर शेतकरी मधमाशी पालनाचा एक जोड व्यवसाय देखील शेतीबरोबर करू शकतात. आपल्याला चांगलं माहीत आहे की मधमाशी मुळे आपल्याला अनेक गुणकारी पदार्थ त्या ठिकाणी मिळतात. जे बाय प्रोडक्ट्स आपल्याला जे मिळतात त्याच्यामध्ये मग तुमचं मध असेल, त्यामधून आपल्याला मेण मिळतं, त्यानंतर प्रोपोलिस जो चिकट पदार्थ आहे तो मिळतो, त्यानंतर रॉयल जेली मिळते आणि त्यानंतर मधमाशीचं विष हे देखील अतिशय गुणकारी आहे. जे सांधिवात सारखे जे आजार आहेत याच्यावर अतिशय गुणकारी असं मधमाशीचं विष आहे. तर अशा प्रकारे जे 4-5 जे पौष्टिक व शक्तिवर्धक पदार्थ आपल्याला या मधमाशीमुळं प्राप्त करून आपण घेऊ शकतो.
शेतकऱ्यांनी शेताच्या बांधावर, शेतालगत मधमाशी पालन केल्याने त्याचा फायदा शेतीला होतो. योग्य नियोजन केलं तर मोठ्या प्रमाणावर उत्पन्न या व्यवसायातून मिळू शकतं. रोजगार निर्मितीला वाव मिळतो. तेव्हा खऱ्या अर्थाने मधुमक्षिका पालन शेतकऱ्यांसाठी वरदान आहे.